नमस्कार. आज आपण बोलणार आहोत लहान मुलांच्या एका खास टप्प्याबद्दल, साधारण 10 ते 12 महिन्यांचा काळ. आपल्याकडची माहिती सांगते की हा काळ म्हणजे खूप मोठ्या घडामोडींचा असतो. पहिलं पाऊल, पहिले शब्द, असं बरंच काही. आज आपण बघूया की या टप्प्यात नेमकं काय काय महत्वाचं घडतं. म्हणजे उभं राहणं, चालायला लागणं, ममा पप्पा म्हणणं, चिमटीत वस्तू धरणं, त्यांचे मूड्स, ह्या सगळ्यावर थोडं सविस्तर बोलूया. काय महत्वाचं आहे पालकांसाठी हे समजून घेऊया. चला तर मग सगळ्यात आधी म्हणजे जी गोष्ट पटकन नजरेत भरते ती म्हणजे बाळाचं उभं राहणं आणि चालायचा प्रयत्न करणं. माहिती सांगते की साधारण 10 महिन्यांची बाळं फर्निचर वगैरे धरून चालायला लागतात. त्याला क्रूझिंग म्हणतात ना?
हो, बरोबर, क्रूझिंग म्हणजे आधार घेऊन हळूहळू सरकणं. काही बाळं तर स्वतःहून उभी पण राहू शकतात थोडा वेळ आणि काही तर एक दोन पावलं टाकतात सुद्धा.
हो ना, किती म्हणजे किती कौतुकास्पद क्षण असतो तो.
नक्कीच. आणि हे फक्त फिजिकल नाहीये, यात त्यांचा आत्मविश्वास वाढतो, बॅलन्स डेव्हलप होतो आणि स्वातंत्र्याची भावना येते. जग वेगळ्या अँगलने दिसतं त्यांना उभं राहिल्यावर.
आपल्या माहितीमध्ये पुश टॉईसचा पण उल्लेख आहे. ते मदतीचे ठरू शकतात चालण्याच्या सरावासाठी.
अच्छा.
पण महत्वाचं काय तर सुरक्षित वातावरण. पडायची भीती नको वाटायला त्यांना.
बरोबर. आणि याच काळात फक्त पायच नाही तर जीभ पण वळू लागते, नाही का? म्हणजे मम्मा, दादा, बाबा हे शब्दाचा अर्थ घेऊन येतात.
अगदी. कधीकधी ते अगदी स्पष्ट नसतं सुरुवातीला, पण आपल्याला कळतं की ते आपल्यालाच बोलवत आहेत. काही बाळं बाय बाय किंवा नाही असं मानाने किंवा हाताने करतात.
हम्म हम्म.
आणि छोट्या सूचना पण समजू लागतात, इकडे ये, नको करू, असं काहीचं.
हो, आणि इथे ना बोलण्याआधीची जी भाषा आहे, म्हणजे हातवारे करणं, वेगवेगळ्या आवाज काढणं, बोट दाखवणं, हे पण खूप महत्वाचं आहे. हा पण संवादाचाच भाग आहे.
अच्छा.
म्हणून माहिती सांगते की पालकांनी त्यांच्याशी सतत बोलावं, पुस्तकं वाचावीत, गोष्टी सांगाव्यात, ते जे बोबडे बोल बोलतात ते परत म्हणून दाखवावं, वस्तूंची नावं घ्यावीत सतत, हे पाणी, हा बॉल, असं.
म्हणजे प्रतिसाद देणं महत्वाचं आहे.
अगदी. त्याने त्यांची भाषा आणि समज दोन्ही वाढतं.
हे झालं बोलण्याचं. आता हातांच्या हालचाली. पिन्सर ग्रास्पचा उल्लेख आहे, म्हणजे अंगठा आणि तर्जनी या दोन बोटांनी बारीक वस्तू उचलणं, हे पण याच काळात सुरू होतं.
हो, साधारण याच सुमारास. ही खूप महत्वाची फाईन मोटर स्किल आहे. याचबरोबर मग ते स्वतः फिंगर फूड खायचा प्रयत्न करतात, टाळ्या वाजवणं शिकतात, बाय करतात हात हलवून किंवा एखाद्या गोष्टीकडे बोट दाखवतात.
या सगळ्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टींमधून त्यांचा विकास दिसतो.
हो, आणि यातून हात आणि डोळे यांचा समन्वय पण वाढतो, हँड I coordination. आणि गंमत म्हणजे याचा संबंध फक्त फिजिकल नाही तर बौद्धिक विकासाशी पण आहे.
अच्छा, तो कसा?
म्हणजे बघा, वस्तू लपवली तरी ती तिथेच आहे हे त्यांना कळायला लागतं. ऑब्जेक्ट परमनन्स म्हणतात त्याला.
म्हणजे डोळ्यासमोर नाही म्हणजे जगात नाही असं नाही वाटत त्यांना मग.
बरोबर. किंवा वस्तू खाली टाकल्यावर काय होतं हे ते पुन्हा पुन्हा करून बघतात.
हो हो, हे तर खूप करतात बाळं, सतत काहीतरी खाली टाकणार.
तर ते कॉज अँड इफेक्ट समजून घेण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे मी हे केलं तर काय होतं? याला मदत म्हणून स्टॅकिंग कप्स, सॉफ्ट ब्लॉक्स किंवा पुस्तकांची पानं उलटणं असे खेळ उपयुक्त ठरतात, असंही आपल्या माहितीत आहे.
म्हणजे वस्तू खाली टाकणं ही पण एक शिकण्याची प्रक्रिया आहे. कमाल आहे.
अगदी. त्यांच्यासाठी ते प्रयोग असतात.
हे सगळं शारीरिक आणि बौद्धिक झालं, पण भावनिक पातळीवर पण बदल होत असतात ना? म्हणजे आई वडील किंवा जवळची व्यक्ती दूर गेली की रडायला येणं, सेपरेशन अँक्झायटी.
हो, बरोबर. आणि हे अगदी नॉर्मल आहे या वयात. हे दाखवतं की त्यांची सामाजिक जाणीव वाढते आहे. त्यांना सुरक्षितेची गरज वाटते आहे. ओळखीचे आणि अनोळखी चेहरे जास्त कळू लागतात.
त्यांशी कनेक्ट व्हायला शिकतात.
अगदी. हा त्यांच्या सामाजिक विकासाचा भाग आहे. आपल्या माहितीमध्ये काही वॉर्निंग साइन्स पण दिले आहेत, ज्याकडे पालकांनी लक्ष द्यावं.
हो, ते महत्वाचे
आहेत. काय आहेत ते? म्हणजे जर 12 महिन्यांपर्यंत बाळ आधाराने सुद्धा उभं राहत नसेल किंवा चालायचा प्रयत्न करत नसेल किंवा मम्मा, दादा असं काही ओळखण्यासारखं बोलत नसेल, हाक मारल्यावर प्रतिसाद देत नसेल किंवा आय कॉन्टॅक्ट करत नसेल.
तर मग डॉक्टरांना विचारायला हवं असं म्हटलंय.
हो, पण हे लक्षात ठेवायला हवं की हे फक्त संकेत आहेत. लगेच काळजी करण्याचं कारण नाही, पण लक्ष ठेवणं आणि गरज वाटल्यास सल्ला घेणं महत्वाचं आहे. प्रत्येक बाळाचा वेगळा असतो विकास.
बरोबर आहे. तर आज आपण या माहितीतून पाहिलं की 10 ते 12 महिने हा बाळासाठी किती महत्वाचा टप्पा आहे. चालण्याचे पहिले प्रयत्न, भाषेची सुरुवात, हातांचा वापर वाढणं आणि इतरांशी भावनिकरित्या जोडलं जाणं. खरंच खूप काही घडत असतं.
हो, आणि या सगळ्यावर विचार करताना एक मुद्दा मनात येतो बघा. एका बाजूला बाळ वस्तू खाली टाकून त्याचे परिणाम तपासते, ही झाली बौद्धिक उत्सुकता, आणि त्याचवेळी ते उभं राहून चालून त्या वस्तूपर्यंत पोहोचायची शारीरिक क्षमता मिळवतंय. हे शारीरिक स्वातंत्र्य आणि हे बौद्धिक कुतूहल हे दोन्ही एकाच वेळी कसं एकत्र येत असेल आणि यातून बाळाला त्याच्या आजूबाजूचं जग समजून घ्यायला कशी मदत मिळत असेल, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?